माढा मतदारसंघातून एक बातमी समोर येते. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लढतीपैकी एक ठरणार आहे, हे निश्चित झालंय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांची आज 11 एप्रिल रोजी भेट घेतली आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे 14 एप्रिल रोजी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. शरद पवार यांनीही पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. 16 एप्रिल रोजी ते माढा लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल करणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातील चित्र स्पष्ट झालेलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांची पुण्यात भेट घेतली आहे. या भेटीनंतर शरद पवार यांची पत्रकार परिषद झाली. यावेळी शरद पवारांनी धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत अशी माहिती दिलेली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शरद पवारांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रवेशाची माहिती दिली असली तरी तारखेचा उल्लेख केलेला नाहीये. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 14 एप्रिल रोजी प्रवेश करणार आहेत. अकलूज इथं हा पक्ष प्रवेश कार्यक्रम होणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीबद्दल शरद पवारांनी माहिती दिली नाही, पण मिळालेल्या माहितीनुसार धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील हे 16 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करू शकतात अशीही माहिती आहे. माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच लढत होणार आहे. ranjitsinh naik nimbalkar विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात दिसणार आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपनं दुसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. भाजपकडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारीसाठी प्रयत्न केले होते, पण तिकीट नाकारण्यात आल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांशी चर्चा सुरू केली होती. त्याबद्दलचा निर्णय आता झालेला आहे.
आदरणीय पवार साहेबांचे आणि आमच्या कुटुंबाचे अनेक वर्षाचे जुने आणि ऋणानुबंध संबंध आहेत. साहेबांची मी फक्त सदिच्छा भेट घ्यायला आलो होतो. साहेबांची भेट घेतली आणि भेट घेऊन आता पुन्हा अकलूजला चाललोय माझ्या.
लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.